Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
Karjat तालुक्यातील अंजप व कोदिवले हद्दीत गोवंशीय जनावरांची चोरी करणाऱ्या आरोपीला नेरळ पोलिसांनी जेरबंद केले. PRESS MEDIA LIVE, Sunil Patil. Neral police Thane हद्दीत कोदिवले गावाच्या हद्दीत गोवंशीय बैल चोरून त्याची कत्तल करून त्याचे मांस विक्रीकरिता घेऊन गेलेल्या आरोपीचा नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक सुशील कांजोळकर व पोलीस 2384 वाघमारे, पोलीस 1836 केकाण, पोलीस 467 बेंद्रे, पोलीस 1415 वांगणेकर यांनी तांत्रिक तपास व गोपनीय बातमीदारामार्फत शोध घेऊन आरोपी यास भिवंडी, जिल्हा ठाणे येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. अटक आरोपी याचेकडे केले तपासामध्ये त्याने नेरळ पोलीस ठाणे हद्दीत कोदिवले व कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील अंजप या ठिकाणी गोवंश जनावरांची चोरी करून कत्तल केली असल्याची कबुली दिली आहे. उर्वरित आरोप शोधण्यासाठी टीम रवाना झाली असून पुढील तपास चालू आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.